कुठलाही परवाना नसताना ट्रकमध्ये क्षमतेपेक्षा जास्त म्हशी दाटीवाटीने बांधून त्यांची वाहतूक करणारा ट्रक कोतवाली पोलिसांच्या पथकाने नगर पुणे महामार्गावर केडगावातील सोनेवाडी चौकात रविवारी 31 मार्चला रात्री 11:45च्या सुमारास पकडला. या प्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला. कोतवालीचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना रविवारी रात्री एका ट्रकमध्ये क्षमतेपेक्षा जास्त जनावरे दाटीवाटीने बांधून त्यांची वाहतूक केली जात असल्याची माहिती मिळाली. ही माहिती मिळाल्यावर त्यांनी एक पथक कारवाई करण्यासाठी पाठवले. या पथकाने केडगावच्या सोनेवाडी चौकात टाटा कंपनीचा टर्बो ट्रक पकडून त्याची तपासणी केली असता त्यात 9 म्हशी दाटीवाटीने बांधलेल्या आढळल्या. याबाबत ट्रक चालकाकडे कोणताही परवानाही नव्हता. त्यावेळी पोलिसांनी 10 लाख रुपये किमतीचा ट्रक आणि 3,50,000 रुपये किमतीच्या म्हशी असा 13,50,000 मुद्देमाल ताब्यात घेत ट्रकमधील रईस रशीद शेख राहणार जामनेर जळगाव आणि सगीर अली तायर अली राहणार भुसावळ जळगाव या दोघांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला. दरम्यान रविवारी 31 मार्चला पहाटे नगर तालुका पोलिसांनीही नगर 2 रोडवर अरणगाव बायपास चौकात एक टेम्पो पकडला असून त्यात असलेल्या लहान मोठ्या 25 म्हैसवर्गीय जनावरांची सुटका करण्यात आली. या प्रकरणी गोरक्षक चांगदेव गोरख भालसिंग यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी अहमद अशरफ कुरेशी राहणार जुन्नर पुणे आणि जलाल इस्माईल शेख राहणार ममदापूर तालुका राहता या दोघांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.